अहोरात्र काम करतात त्या सर्वांच मी अभिनंदन आणि आभार या ठिकाणी व्यक्त करतो कारण आता सर्वांचं आपण मार्गदर्शन ऐकलं मराठा समाजाचा वेगळा मराठ्यांची पण चाललेली त्या सर्वांवर सर्वांनी आक्रमकपणाने आपापल्या भूमिका मांडल्या आता परत काही करत नाही गडकतात आणि जे वास्तव आहे ते मानण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे कारण हा महाराष्ट्र म्हटल्यानंतर या महाराष्ट्राचा इतिहास आहे आता महाराष्ट्रा हा महाराष्ट्राच्या नावावर ओळख केला जातो मराठांच्या परात हा मराठावर ओळख केला जातो परंतु या داد <تصفح> <تصفح>

गेला बंगला बांधायचा आहे आप आपली बायको गाडी झाली की विषय समाजाचा गेला खड्ड्यात अशी परिस्थिती आज चाललेली आहे म्हणून ही मराठा समाजाची हाल चाललेली आहे लक्षात घ्या प्रत्येक वेळेस समाज उठणार नाही आज गाडी गेला मारलं उद्या तुम्ही बायकोवरती हल्ला झाला अवमान केला म्हणून त्यासाठी तुम्हाला लढायचं का खरे प्रश्न आपले गेले आहेत आपल्या आरक्षणाची लढाई चाललेली आहे शेतकऱ्यांच्या कर्जबाबीसाठी आज काय झालं तर त्या ठिकाणी या तर या महाराष्ट्राचा कृषी मंत्री प्रत्येक ठेवत असतोय तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी शेतकऱ्याचे काय प्रश्न मांडले गेले जर सरकार सत्तेवर आलं की कर्जमाफीचा आधार घेऊन आम्ही शेतकऱ्यांना हमी कर्जाची हमी घेऊ आम्ही सत्तेवर आले त्या कर्जाचं काय झालं आज महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या झाल्या महाराष्ट्रातील मराठा एकत्र शेतकऱ्यासाठी झाला का शेतकऱ्यांचे प्रश्न मिटले का आपल्याला मुंबईला जायचं वापस यायचं त्या महात्मा गांधीला सुद्धा आपण भागात उपोषणाच्या बाबतीत किती मराठ्यांनी लोक रोज चला मुंबई चला वापस ते असले धंदे बंद झाले पाहिजेत खऱ्या अर्थात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले म्हणतो अण्णासाहेबांचे मावले म्हणतो खरंच ते ताकद आपल्यामध्ये मध्ये राहिले काही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आत्ता आजपर्यंत कोकण घटना असेल रेश भाऊबा म्हणत आहे धर्म राधा होते करण होते पहिल्यांदा तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन पहिल्यांदा आवाज उठवण्याचं काम आम्ही केलं का एक आरोपी अटक होता दोन आरोपी अटक झाली आपल्या समाजाला कधी आली दोन महिन्यानंतर मोर्चे दिली आपल्यावर अन्याय आपली माती आणि त्याला नाव दिलं मोक मोर्चे कोण दिलं बाबा हे नाव पिल्ला आपल्या कौटुंबर होत त्या न्यायाच्या योजना

कोकणीची मुलगी गेली त्याच्यावर बाजार म्हणला गेला अनेक समन्वय तयार झाले दलाल तयार झाले त्या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची माती ही मराठ्यांच्या माणसाने केली मग त्या मुलीला न्याय मिळाला का त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये बलत्कार झाले नाहीत का हजारो बलत्कार झाले परंतु समाज रस्त्यावर उतरला का जेव्हा आपल्याला प्रसंग घेतो त्यावेळेस आपण लेख होतो मित्र हात देत परंतु ते हात देणारे सुद्धा आता कमी झाले तर खरंच जर हे बदल मोठ असेल या पुढच्या काळामध्ये फक्त आपण बोळ्याने बघू शकतो असं जर एकमेकामध्ये वाद वादवाद करत राहिलं तर उभं राहणार नाही जे आपण नाती जो तयार केले ज्या महाराष्ट्रामध्ये देशाच्या रक्षणासाठी आपण रक्त सांगलेलं आहे मग ते रक्त आज या समाजासाठी का खवळत नाही आज या मातीसाठी देशासाठी आपण माती खाली सांगलं लेख करत जातीसाठी करायला कारण मराठा समाज खूप संपून गेलेला आहे आज आपण म्हणतो की विचाराने चाललं पाहिजे आहे विचाराचा ऐकलं खर तर मराठा बनवताच ऐकलं परंतु या ठिकाणी परंतु खरी परिस्थिती काय आहे आज आपल्या मराठा समाजाच्या सात व्यक्तीचे लग्न होत लग्न जमत नाही भूरगी कोण देत नाही आज आपण पहिल्याच्या काळामध्ये ते मराठी दहा दहा लग्न करायचे सांभाळायची ही ताकद होती आज सांभाळायची ही ताकद राहिली नाही कारण लवकर नाही धंदे करायला पैसा नाही कोणी भरगी नाही मुख्य दिशेला आपला समाज चाललाय भक्त मग जमा जगायचे का आपल्याला आज घरातून राहलेले त्या ठिकाणी लातूरमध्ये बेसावत होते परंतु आपण चार चौकांमध्ये आपण सांगितले की असे तीन चार बदल घेऊन करायचं ती चार पाच करायचं ते चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी हे झालं पाहिजे मराठवाड्यामध्ये प्रश्न वेगळे असतील पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळे असतील परंतु आरक्षण आणि शेतकऱ्यावर होणारे हल्ले जे आहेत आणि त्यांच्या न्यायासंजामध्ये आलं पाहिजे एका ह्याच्यावर जर काही करत जागा आहे रामेश्वर आहे माधवरावांनी आता आम्हाला उद्योग या ठिकाणी घेतला की ही लढाई करणं तू करता का मागे हे आमच्या आमची सर्वांची भूमिका असली पाहिजे आपण त्यातलं काय केलं पाहिजे यापेक्षा आता जे झाले त्याच्यावर तर कठोर कारवाई झाली पाहिजे आमच्यापैकी विषय संपले आहे मला सांगा कि मला आम्हाला शरद पवार उपयोग करायचे परंतु शरद पवारला दिल्लीमध्ये चापट मागे

भागलं पाहिजे खर शरद अजित भांडण्यापेक्षा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्या फडणवीसांनी आता मराठ्यांचा विचार जर नाही केला त्यांना आपण दोन दिवसामध्ये वेळ न वाद करू चांगल्या पद्धतीनं चांगल्या भाषेमध्ये वेळ दिला ठीक नाही दिला ठीक खरंच एवढे जितके बसले तेवढे मर्द भावले इतके जरी मंत्रालयामध्ये दिसले मुख्यमंत्र्यांमध्ये सुद्धा इतका दम नाही की मराठ्याचे विरोधात लक्षण ठेवा म्हणून या मराठ्याच्या प्रश्नासाठी किती संख्येचा विचार करू नका कुठं शंभर दोनशे जरी असले मर्ग मावले एक भक्त सात मराठ्यांनी मरतो छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितल्यानंतर सात मराठ्यांनी लढाई जिंकून आले होते म्हणून गाणी येणे विनंती किंवा वेळा अर्ध मराठे दौडलेले सात मग ती सात आपल्याला पाहिजे याबद्दल तुम्ही लक्षात ठेवा विसरून जाऊ सोबत या निवेदनाला चला परंतु आपल्या आडवं येऊन आपल्यामध्ये जर कोणी भेट करत असेल आपल्यामध्ये विष करत असेल त्यांना मात्र उभं आडवं येऊन पुढे पाहिजे हे विचार आपल्याला पुन्हा आम्हाला पुढे जावं लागलं आहे लक्षात ठेवा आज आता एक जण लढाया करतात प्रत्येकाला कर मी पण आलेला लक्षात ठेवा मी केलं मी आपण केलं मी हे आंदोलन केलं आले जायचं कुठ्या तर पक्षाच्या दमानं बांधायचं लाचार व्हायचं आपापली गाडी अशा सुद्धा लोकांची चौकशी झाली पाहिजे अशा समाजामध्ये काही फुटकुल खरंच ठोपले पाहिजे लक्षात घ्या पाच पंचवीस वर्षाच्या काळात जे विधी विधी घेतले नाही झालेले आम्हाला एक झालं समाजाचं नेता बसायचं मुंबई मधल्या प्रकारे आपल्या गोष्टी मराठवाडा ग्रामीण भागातली वाट मारून टाकलेली आणखी जी घटनाची निधी बघितले की मुंबईचं बाहेर कधी झालेली काय चाललंय शेतकऱ्यांचे पाय काय त्यांना काहीच माहिती नाही मुंबईमध्ये फक्त एकदा मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे मग काय झालं तुम्ही ह्या ठिकाणी रस्त्यावर येऊन काय कधी समाजाच्या प्रश्नावर कधी झपलो का जे त्यांच्या घरी घरी गेलो का कधीही नाही मुंबईत फक्त जाणव्या हातामध्ये घ्यायची मीडिया समोर घ्यायचा भूमिका मांडायच्या अशा अनेक संस्था पण त्या ठिकाणी तयार झालेले आहेत दलाल तयार झालेले आहेत समाजामध्ये म्हणून मराठा समाजाची वाट लागत चाललेली आहे म्हणून येणाऱ्या गुरुवारी काय सर्वांनी बसून ठरवावं येणाऱ्या बरोबरी तिथं मंत्रिमंडळाची बैठक त्या असते असती जर आपण तुम्ही जर याकर सर्वजण म्हणले तर मुंबईला आपण महाबैठक लावू संघटना म्हणून नाही तर मराठा समाजात जो त्यासाठी आपण सर्वांनी मुंबईमध्ये बैठक लावू तिथून आपण मुख्यमंत्र्यांना जाऊ मुख्यमंत्र्याला जाऊन करू की इतके हल्ले होत आहेत तर त्या दावाखान्यामध्ये तो दावा माणूस असतो

दुसरा पत्र आपल्या लोकांनी आपण बसवायचा त्यांना आपली अशीच मारायची म्हणून आता तरी हे गुवा त्या बैठकीमध्ये आपण इथंच घेऊन जाऊ इथून जाऊन बाहेर काही एकमेकावर बोलल्यापेक्षा कारण की मग मराठीचं काही सांगता येत नाही इथून बाहेर दोन पावलं की काय त्याची ती ती सांगता येत नाही म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अठरा पगड जातीचे मागणी होते म्हणून आपण सुद्धा असं आपल्या जातीवर प्रेम करणारे अठरा पगड जाते आपण क्रांती मोर्चे त्या सुद्धा समाजातल्या तो पोरांना वाटतो मित्रांना वाटतो समाजाच्या पोरांनी गरीबांनी वाटत केलं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी त्या मोर्चामध्ये सुद्धा सामील झाले की बाकीच्या आपल्याला की ओबीसी नेते आहे ते ओबीसी समाजसुद्धा त्यांना मानत नाही कोण त्यांना मोठं करण्याची गरज नाही तर पक्षाचे भटित मांडवळ आहे म्हणून जो समाज आपल्यासोबत मराठाला आरक्षण साठी शेतकऱ्यांसाठी जो सोबत येत आहे त्यांना सोबत घेऊन जाऊ आणि येणाऱ्या बुधवारी जर आपल्याला जायचं असेल तर कशा पद्धतीने आपण खेळी करू आणि सर्वजण मुंबईला जाऊ आणि मुख्यमंत्री आता एकदा बघू तर काय बोलते काय ह्याच्यावर वाद निर्णय घेणार आहे का गोळ्या घालणार आहे आहेत ना आपले मराठी कौशल्य कार्य ते म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपापसामध्ये मतभेद विसरून खरं समाजासाठी कुमारीपणा सहा महिने हे करावं सर्वांनी सहा महिने समाजासाठी खरंच आहे बायकाची शोध घेऊ त्यासाठी वेळ द्यावायचं राजकारण आणायचं नाही त्या ठिकाणी निवेद वयाने आणायचे नाही प्रमाणिक काम करायचं सहा महिन्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिले सहा महिने सुद्धा दाखवले पस्तीस वर्ष पेटली नाही वर्षभर समाजाची मानसिक परिस्थिती बदलत चालली आहे किती आंदोलन करायचं वाटेल रोज आंदोलनच करायचे का बैठकाच घ्यायच्या का तर त्यासाठी तुम्हा आम्हाला आता एकत्रित येऊन तुमचा लढा द्यावा लागणार आहे आणि त्या आपण खरंच या अजतीच्या माध्यमातून त्या बैठकीतून आपण एक वार अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि जर आपल्याला जायचं असेल आपण बसून करू मुख्यमंत्र्याचा वेळ मिळाल्यानंतर सर्वांची नंबर असले तर बरेच जणांचे नंबर सापडत नाही आज उद्यापर्यंत वेळ मिळाला तरीही मिळत नाही येणार नाही मिळाला तरी मंत्रालयावर आपल्याला त्राही दोन दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये परंतु आपल्याला आतमध्ये दुसल्याशिवाय न्याय मिळाला नाही एवढं भान आपल्याला ठेवलं पाहिजे आणि आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय चव्हाण महाराष्ट्राचे गुरुस्वामी भुजभवाने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्र